हॅलो फ्रेंड्स, Pragati's kitchen madhe aapla swagat ahe. चला तर मग आज आपण बनवूयात mini rava uttappa. त्यासाठी इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे, एक वाटी दही घेते, दही घालून घेऊयात आणि आता आपण हे बॅटर मिक्स करूयात. तुम्ही बघू शकता आपला बॅटर मस्त मिक्स झालेला आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करूयात. त्याच वाटीमधून मी अर्धी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेऊयात. तर हे तुम्ही हा तुम्ही ब्रेकफास्ट हा उत्तप्पा मुलांच्या डब्यात टिफिनसाठी पण देऊ शकता, ब्रेकफास्टसाठी पण खाऊ शकता, खूप छान लागतं. आणि इथे मी ॲड करते दोन चम्मच बेसन. बेसन ह्यासाठी घालते की जो रवा आहे तो आपण तव्यामध्ये घातल्यानंतर म्हणजे तुटतो किंवा होत नाही बरोबर, तर ते बाइंडिंग येण्यासाठी मी दोन चम्मच बेसन घातलेला आहे. बेसन घातल्याने आपला उत्तप्पा छान तयार होईल. तर मग दहा मिनटं आपण झाकून ठेवूयात. दहा मिनटं झालेले आहेत, तुम्ही बघू शकता आपलं बॅटर मिक्स करून घेऊयात. आता मस्त तयार झालेला आहे उत्तप्पा बनवण्यासाठी. चला तर मग ज्या काही भाज्या आहेत, कलरफुल भाज्या मी मस्त कट करून टाकलेल्या आहेत, छोट्या छोट्या. कांदा, गाजर, टोमॅटो, शिमला मिरची, कोथिंबीर आणि हिरवी मिरची घेतलेली आहे दोन ते तीन. तुम्हाला तिखट कमी जास्त तुम्ही चवीनुसार घेऊ शकता. लहान मुलांना द्यायचं असेल तुम्ही कमी तिखट करा. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकता मी छान फेटून घेते आहे. ह्याच्यामध्ये पुन्हा एकदा अर्धी वाटी पाणी घालते. आपल्याला बॅटर जास्त पातळ नाही करायचं आहे, बघू शकता तुम्ही. म्हणजे साधारण एक ते दीड वाटी ह्याच्यामध्ये पाणी मी घातलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता आपलं बॅटर ते रेडी आहे. जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही आहे. आणि ते मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तर मग आता आपण तूप घालूया. तुम्ही तेल, तूप, बटर काहीही घालू शकता. मी ते तूप लावते आहे, तव्याला छान पसरवून घेते आणि थोडं थोडं इथे बॅटर आपल्याला घालायचं आहे. इथे आपण मिनी उत्तप्पा बनवणार आहोत, त्याच्या त्याच्यामुळे इथे मी छोटे छोटे चार उत्तप्पा तुम्हाला बनवून दाखवते. बॅटर थोडं झालं, माझ्याकडून चुकून जास्त पडलं होतं आणि हे प पसरवून घेते आहे. तुम्ही बघू शकता बॅटर आपलं छान पसरवून झालेलं आहे. तर झाकून ठेवूया आपण दहा मिनटं. पुन्हा एकदा तूप घालते, छान चारी बाजूने तूप घालून झाकून ठेवूयात. आणि गॅस स्लोच ठेवायचा आहे, तुम्ही गॅस फास्ट करू नका, नाहीतर मग आपला उत्तप्पा जळू शकतो. तर तुम्ही बघू शकता मस्त आपला उत्तप्पा शिजतंय झालेला आहे. आता आपण ह्यांना अलटून पलटू करून छान आपण शिजवून भाजून घेऊयात. तर बघू शकता हे सगळे छारी मी पलटून घेते आहे, मस्त पलटून घेतलेलं आहे. आणि आपण छान हे अलटी पलटी करून छान भाजून घेऊयात. तर छान रेसिपी आहे, हेल्दी आहे, नक्की एकदा ट्राय करा. आणि ह्या ह्याच्याबरोबर तुम्ही ग्रीन चटणी किंवा नारळाची चटणी खाऊ शकता. इथे मी नव्हती बनवली म्हणून मी त्याच्या शेजवान चटणी घेतली.